रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमेबद्दल माहिती बघणार आहोत. गुरुपौर्णिमा ही आषाढ महिन्यातील पौर्णिमा आहे आणि यावर्षी गुरुपौर्णिमा 10 जुलै रोजी साजरी केली जाईल. या दिवशी भगवान विष्णूंची पूर्ण विधीपूर्वक पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरोघरी भगवान सत्यनारायणची कथा सांगणे हे विशेष महत्त्वाचे मानले जाते. महर्षी वेद व्यासजींचा जन्मही याच दिवशी झाला होता, म्हणूनच याला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा वाचल्याने तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येते आणि घरातून सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, दूर होते. गुरुपौर्णिमेची तारीख, तिचे महत्त्व, पूजेचा शुभमुहूर्त आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. हिंदू पंचांगानुसार यावेळी गुरुपौर्णिमा 10 जुलै रोजी आली आहे. आषाढ महिन्याच्या या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे आणि दान करण्याचे महत्त्व आहे. हे शक्य नसल्यास आपल्याच घरी अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे, शास्त्रामध्ये सांगितले आहे. या दिवशी भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीची विशेष पूजा देखील केली जाते. या दिवशी घरोघरी भगवान सत्यनारायणाची कथा सांगण्याचे महत्त्व शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. या दिवशी तुम्ही तुम्हाला जमेल त्या पद्धतीने दान करू शकता. तुम्हाला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि तुम्हाला मोठे पुण्य लाभते. गरजूंना मदत करणे हे आपलं एक कामच आहे. गुरुपौर्णिमेचा शुभ मुहूर्त, महत्त्व आणि उपासनेची पद्धत आज आपण बघणार आहोत. गुरुपौर्णिमेची तारीख 2025 म्हणजे याच येत्या पुढील महिन्यात 10 जुलैला गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. गुरुपौर्णिमा कधी सुरू होणार आहे तर 10 जुलै रोजी पहाटे 1:36 वाजता सुरू होणार आहे आणि 11 जुलै रोजी पहाटे 2:06 संपत आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमा आपण 10 जुलै रोजीच साजरी करणार आहोत. आता बघूया गुरुपौर्णिमेचं महत्त्व काय आहे. तर पौराणिक मान्यतेनुसार सुमारे 3000 वर्षांपूर्वी वेद व्यासजींचा जन्म आषाढ शुक्ल पौर्णिमेला झाला होता. म्हणून दरवर्षी हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस वेद व्यासजींना समर्पित आहे. या दिवशी त्यांनी भागवत पुराणाचे ज्ञान दिले. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. त्याचबरोबर आखाडीसुद्धा म्हटलं जातं. तसेच पौर्णिमा असल्याने या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी गुरु, तुमचे गुरु कुठलेही असू द्यात, गुरूंचा आदर केला जातो आणि त्यांना गुरुदक्षिणा देखील दिली जाते. या दिवशी गुरु आणि वडीलधाऱ्यांचा आदर केला पाहिजे, तसा तर तो नेहमीच करायला हवा. जीवनात त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. गुरुपौर्णिमेला उपवास, दान आणि उपासनेचेही महत्त्व आहे.
उपवास आणि दान केल्याने ज्ञान मिळतं आणि मोक्षप्राप्ती होते असं देखील सांगितलं जातं. गुरुपौर्णिमेची पूजा सकाळी अंघोळ झाल्यानंतर पूजा, आपली नित्यनियमाची पूजा झाल्यानंतर आपल्या गुरूंचं पूजन करायचं. एक पाट घ्यायचा, त्यावर पिवळं वस्त्र टाकायचं, त्यानंतर फोटो असेल, मूर्ती असेल, जे असेल, पंचोपचार षडोपचार तुम्हाला जमेल त्या पद्धतीने, पण कशी तर मनाभावापासनं आपल्या गुरूंची पूजा करा. आपल्या गुरूंचा मंत्र जाप असेल तर तो नक्की करा. त्याचबरोबर स्तोत्र असेल तर त्याचं पठण करा. एक माळ का होईना मंत्रजाप आवर्जून करा, ध्यान करा. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला भगवान सत्यनारायणची कथा आधीच सांगितलं तर आपण दर पौर्णिमेला जो सत्यनारायण करतो तसा सत्यनारायण करायचा. ब्राह्मणाला बोलवणं शक्य नसतं तर तुम्ही स्वतः भगवान विष्णूंची पूजा करून शुभफळ मिळवू शकता. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये तुळस, धूप, दीप, सुगंध, फुलं, पिवळी फुलं आवर्जून तुम्ही गुरूंना अर्पण करा. श्रीहरीचे स्मरण करा आणि तुमच्या इच्छा सांगा. भक्तीने पूजा करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही जर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करत नसाल तर या पौर्णिमेपासून तुम्ही सुरू करू शकता. पूजा संकल्पयुक्त सत्यनारायणाची तुम्ही सुरुवात करू शकता. बघा, आमच्याकडे गुरुपौर्णिमेला आखाडीसुद्धा म्हणतात, त्यामुळे आमच्याकडे या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. गुरूंना तो नैवेद्य दाखवला जातो, देवांना दाखवला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही आवर्जून करा, पण गोडाचा नैवेद्य आवर्जून आपल्या गुरूंना दाखवा. गुरूंचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये खूप काही सांगून जातं. त्यामुळे गुरुपौर्णिमेला आवर्जून आपल्या गुरूंची पूजा करा. आपले गुरु कोणतेही असू द्या, त्यांच्याबद्दल आदर, सत्कार, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस असतो. त्यामुळे आपल्या गुरूंची या दिवशी तुम्ही आवर्जून सेवा, पूजा, उपासना नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.